नमस्कार. अहमदनगरचे नामांतर अहिल्यानगर असे झाले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या राज्यकारभाराचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही कारभार करतो आणि त्याच प्रेरणेतून हा बदल झाला. अर्थात यात नगरकरांचेही मोठे योगदान आहे. जिल्हा व शहराचे नामांतर झाल्यानंतर लोकांमध्ये सामाजिक एकोप्याचा संदेश देण्यासाठी अहिल्यानगर फिल्म कंपनी यांनी नामांतर हा लघुपट तयार केला. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. यात पोस्टमन आणि पोस्टाची पत्र याद्वारे शहराच्या नामबदलाची ओळख करून देण्यात आली आहे. यासाठी कवितेचा प्रभावी वापर केला आहे. सचिन खेडेकर यांच्या आवाजातील ही कविता या लघुपटाला वेगळ्याच उंचीवर नेते. यात शहरातील जनता आणि प्रतिष्ठित व्यक्तींचाही सहभाग आहे. Anushka motion pictures, Ahilyanagar film company, Narendra Shantikumar Firodia आणि अभिजित दळवी अशा सर्व सहभागींचे मनपूर्वक अभिनंदन. हा लघुपट अहिल्यानगरमधील सर्व नागरिकांना नक्कीच आवडेल अशी मला खात्री आहे. सर्वांचे अभिनंदन आणि पुन्हा एकदा शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.